ज्येष्ठा कनिष्ठा गौरी महालक्ष्मींचे पूजन उद्या संध्याकाळी महिलांची हळदीकुंकू आणि दर्शनासाठी असणार लगबग. लासलगाव. दरवर्षी गणरायाच्या आगमनानंतर 2 दिवसांनी महालक्ष्मीचे आगमन होत असते. लासलगाव परिसरात दरवर्षी बहुतेक घरांमध्ये गौरीचे आगमन मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. यात ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी माहेराला येतात असे म्हणतात. सारे घर त्यांच्या स्वागतासाठी आनंदाने न्हाऊन निघालेलं असतं. पहिल्या दिवशी स्वागत, दुसऱ्या दिवशी नैवेद्य आणि संध्याकाळी हळदीकुंकू असते. यासाठी गृहिणी एकमेकींच्या घरी जाऊन श्री महालक्ष्मींचे दर्शन घेतात आणि तिसऱ्या दिवशी त्यांना निरोप असतो. आली आली श्री महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी आली, ज्येष्ठेच्या घरी कनिष्ठ आली, श्री महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी आली असे म्हणून आपल्या घरामध्ये मंगलमय मिरवणूक स्वरूपात आगमन करताना श्री महालक्ष्मीचे आवाहन करून स्थापना करण्याची प्रथा प्रचलित आहे. बहुतेक घरांमध्ये श्री महालक्ष्मी आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी 3 दिवस आगमन करून पाहुणचार घेत असतात. आपल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबरठ्यातून आत गौरी आणताना घेऊन येणारी लक्ष्मी आहे असे समजून तिला हळदी कुंकू लावून तिला ओवाळण्याची पद्धत आहे. घराच्या दरवाजापासून जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मींची पायांचे ठसे उमटवत गौरीचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने घंटी वाजवत आवाज नाद केला जातो. घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे, जिथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करतात. त्या मूर्तींना साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते, त्यांना दागदागिने चढवले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो विविध आकर्षक वस्तूंनी सजवून श्री महालक्ष्मी पुढे त्यांचा संसार मांडला जातो. त्यांच्यापुढे धान्याच्या राशी मांडतात. विविध प्रकारची आकर्षक सजावट केली जाते. Kanda Nagari news, Lasalgaon.